मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. महिला आणि बालसुरक्षेच्या दृष्टिकोनामधनं मिशन निर्भया ही मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आषाढी निमित्तानं नांदेड शहरामधनं पोलीस दलातर्फे निर्भया वारी काढण्यात आली. नांदेड शहरामधील विविध भागांमधनं ही रॅली काढण्यात आली. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी वारकऱ्यांच्या समवेत टाळ मृदुंग वाजवत फुगडी खेळण्याचा आनंद घेतलाय. दरम्यान महिला पोलिसांनी यावेळी अभंग गायले आहेत. या रॅलीमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासोबतच शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आषाढी निमित्तानं काढण्यात आलेल्या या वारीच्या माध्यमामधनं महाराष्ट्राच्या संस्कृतीची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, त्यासोबतच मिशन निर्भया या मोहिमेसंदर्भात नांदेडकरांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं या वारीचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे.
आज नांदेड पोलीसच्या वतीने हा एक जे आमचे आषाढी एकादशी येणार त्याबद्दल एक स्कूल स्टुडंट्स आणि आमचे पोलीस स्टाफ यांना समन्वय ठेवून आम्ही निर्भया वारी असा नियोजन आज केलेला आहे, ज्यामध्ये एम आहे की जे महाराष्ट्राची कल्चर, सभ्यता, संस्कृती जे आहे ते पण हायलाइट झाली पाहिजे, स्कूल स्टुडंट्सला सुद्धा एक नॉलेज झाली पाहिजे. तसेच जे आमचे वुमन सिक्युरिटी, चाइल्ड सिक्युरिटी यांच्याबद्दल जे मिशन निर्भया चालू आहे त्याबद्दल जास्त जास्त अवेअरनेस नांदेडकर मध्ये झाली पाहिजे, याबद्दल असा नियोजन आहे. आम्ही जवळपास 1 लाख स्कूल स्टुडंट्स आणि पालक तसेच आमचे स्टाफ असा जनजागृती करत आहोत की कसा वुमन आणि चाइल्ड सेफ्टी मध्ये, महिला एवं बाल सुरक्षा यामध्ये कसा जास्त जास्त पोलीस आणि जनता सहकार्य करून, समन्वय ठेवून जास्त जास्त सेफ एन्व्हायरमेंट कसा बनवू शकतो, त्याबद्दल एक जनजागृती मोहीम आज नांदेडमध्ये मिशन निर्भया हा अंतर्गत आषाढी एकादशीच्या निमित्त ठेवून आम्ही हा नियोजन केलेला आहे आज. Thank you.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.